या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने हा मंगलमय सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या भारतीय संस्कृतीनुसार मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन आणि प्रतिमांना पुष्प अर्पण करून या कार्यक्रमाची विधिवत नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तृत्व सिद्ध हातातून प्रकाशमान कार्य घडण्याचा संकल्प, या संकल्पाने माननीय नामदार
ज्या काळात हे पोलीस स्टेशन बनले आहेत त्या काळातल्या गरजा, त्या काळातल्या घडणाऱ्या घटना आणि आज 2024 मध्ये ज्या आपल्या आवश्यकता आहेत, आपल्या गरजा आहेत आणि आताच्या घडणाऱ्या घटना याच्यात जमीन आसमानचा फरक हा झालेला आहे. आज आपण पाहतो की तेव्हा नुसतं पोलिसांनी रागाने पाहिलं तरी बदमाश प्रवृत्तीचे लोक 10 दिवस दिसत नव्हते आणि आज असं आहे का लहान लहान 13-14 वर्षाचे पोरही हे आज पोलिसांवर हात टाकायला कमी करत नाही. इतक्या प्रमाणात आता जग बदलत चाललं आहे आणि गुन्हेगारी वाढत चालली आहे आणि या सगळ्या या अशा बदलत्या काळामध्ये आपलं पोलीस खातं सुद्धा अद्ययावत असलं पाहिजे, सर्व सुविधायुक्त असलं पाहिजे आणि या बदलत्या आणि पळणाऱ्या काळासोबत त्यांनी पळालं पाहिजे. या दृष्टीनं खऱ्या अर्थानं या सर्व पोलीस बांधवांना एक त्यांच्या हक्काचं ऑफिस, त्यांच्या हक्काचं सर्व सुविधायुक्त असलेलं ऑफिस आपल्या भागात निर्माण झालं पाहिजे. या दृष्टीनं आम्ही खरोखर गेले 3-4 वर्ष झाले प्रयत्न करतो. आज हिवरखेड पोलीस स्टेशन असेल, जलंब, नंतर पिंपळगाव राजा, नंतर आम्ही शिवाजीनगर खामगाव, नंतर खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन, नंतर DYSP office, additional SP यांचं अतिरिक्त प्रशासकीय इमारत, अशी आम्ही सर्व ऑफिसेसची मागणी केली आहे. आणि माझा असा विश्वास आहे की आम्ही येणाऱ्या एक 4-6 महिन्यांमध्ये सर्वांची वर्क ऑर्डर लवकरात लवकर आणू आणि आपल्या विभागातल्या सर्व पोलीस बांधवांना याच्यात मदत करू. कारण शेवटी पोलीस विभागच असा असतो की जो समाजाला शांत ठेवू शकतो, कायदा सुव्यवस्थेची कुठेही परिस्थिती निर्माण होऊ नये या दृष्टीने स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून काम करणारा हा विभाग आहे आणि स्वतःची जीवाची पर्वा न करता, स्वतःचा आजार, स्वतःचं दुःख न पाहता हे सर्व लोक काम करत असतात. त्यामुळे आम्हालाही हे क्रमप्राप्त असते की आम्ही पोलीस विभागाच्या सर्व बांधवांसाठी काही ना काही केलं पाहिजे. आज आपल्या पोलीस हाऊसिंगसाठी सुद्धा आम्ही प्रयत्नरत आहोत. तेही लवकरात लवकर पोलीस हाऊसिंगचे जेवढे आपले प्रपोजल आहेत तेही आम्ही या ठिकाणी असं पाहायला येते की खऱ्या अर्थाने ज्याच्यावर अन्याय झाला तो बाजूला राहते आणि क्रॉस कंप्लेंट घेऊन त्याच्यावरच गुन्हा दाखल केला जातो. त्यामुळे हा प्रकार फार वाढतोय. त्यामुळे याबाबतही थोडंसं पोलिसांनी कडक होण्याची गरज आहे. जो खरोखर ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याची कंप्लेंट घेऊन अन्याय करणाऱ्यालाच आपण दाबलं पाहिजे. पण बऱ्याच घटनांमध्ये उलट होताना दिसते. पण तो शेवटी आता दैनंदिन कामकाजाचा भाग आहे. आपण सर्व वरिष्ठ लोक त्यात लक्ष घालाल. बाकी आज आपण सगळेजण इथं आलात, आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि लवकरात लवकर ही पोलिसांची प्रशस्त इमारत आपल्या सगळ्यांच्या सेवेत रुजू होईल आणि निश्चित या इमारतीतून भविष्यात ज्यांच्यावर अन्याय होतो आहे त्यांचा अन्याय दूर होऊन सगळ्यांना मदतीचा हात पोलीस विभाग आपल्या सगळ्यांना देईल आणि एक चांगलं वातावरण या या संपूर्ण परिसरात पोलीस विभाग निर्माण करेल, हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या विभागाचे भाग्यविधाते माननीय नामदार आकाशदादा या ठिकाणी भूमिपूजन संपन्न करत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण राज्यभर ज्यांचा नावलौकिक आहे असे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय पोकळे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय विश्व पानसरे साहेब, माननीय प्रतिनिधी सुद्धा या ऐतिहासिक क्षणाचे साक्षी. गुरुदेव तैसा जाहला या पद्धतीनं पूजन चालू असताना आजच्या या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन मुकेश गुजर साहेब, ठाणेदार पिंपळ.
खामगाव म्हणजे मतदारसंघात आणि बुलढाणा जिल्ह्यात आपण पाहिलं असेल तर बरेच पोलीस स्टेशन जे आहेत ते इंग्रजकालीन पोलीस स्टेशन आहेत आणि त्या इमारती आता पडायला आल्या आहेत, मोडकळीस आल्या आहेत. इंग्रजकालीन इमारतींमध्ये आजच्या बदलत्या गरजांनुसार पोलीस विभागाला ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या इथं उपलब्ध करून देता येत नाही आहेत. त्यामुळे आम्ही शासनाकडे बऱ्याच दिवसचा पाठपुरावा करतो आहे. त्या माध्यमातून आज खामगाव मतदारसंघातील पिंपळगाव राजा आणि जलंब या दोन्ही पोलीस स्टेशनचं भूमिपूजन आपण केलं आणि अद्ययावत अशा 9-9 हजार, 10-10 हजार स्क्वेअर फुटाच्या इमारती आहेत. यामध्ये सर्व सुविधा, मग महिला कर्मचारी असतील त्यांच्यासाठी, इंटरोगेशनसाठी, PSIसाठी, रोजनिशीसाठी, आपले ई फेरफारसाठी, आपलं सॉरी FIRसाठी, अशा सगळ्या सुविधा इथे आपण देतो आहे आणि अद्ययावत असं पोलीस स्टेशन येणाऱ्या वर्ष दीड वर्षात आपल्या विभागात निर्माण होणार आहे.
दिल्ली की महिला आमदार श्वेता महाले को जो धमकी पत्र मिला है, उसके बारे में क्या कहना चाहोगे?
हम ऐसी घटनाओं का निषेध करते हैं, लेकिन जो लोग ये कर रहे हैं, इनके भी पीछे हमने देखना चाहिए. शिंदे साहब को जो लोगों ने धमकियाँ दी थी, वो गलती से बुल्ढाना ज़िले के ही निकले और दोनों लड़के जो है वो मुझे लगता है थोड़ा मानसिक रूप से कमज़ोर मुझे नज़र आते हैं या फिर उन्होंने कुछ तो भी मिस्चुअस काम करने के हिसाब से ये बदली धमकी दी थी. श्वेताताई महाले को जो धमकी आई है, उनकी भाषा ये बहुत ही निंदाजनक है और मैं पुलिस विभाग से विनंती करूंगा, विशेषकर देवेंद्र जी से विनंती करूंगा कि ऐसे जो समाज कंटक है, इनको पकड़कर कड़क से कड़क सजा करनी चाहिए।
सर जी, उद्धव ठाकरे जी ने एक स्टेटमेंट दिया था. उन्होंने अपने आप को जापान कहा है कि मुझे हर रोज़ धक्के मिल रहे हैं भूकंप के. उन्होंने ऐसा क्यों कहा होगा, क्या लगता है आपको?
उद्धव जी ने अभी सही मायने में देखा जाए तो कोई अच्छे डॉक्टर के पास चले जाना चाहिए. आदमी खुद गलती करता है. आपने शेख चिल्ली की वो एक शेख चिल्ली की या किसकी तो भी एक कहानी आती थी कि एक इंसान पेड़ के टहनी पे बैठता है और वो टहनी उल्टी दिशा से काटता है. फिर वो जब टहनी गिरने वाली है तो वो उस पर बैठा होता है. तो वही पोजीशन आज उद्धव जी की है. वो टहनी पे बैठे हैं, वो टहनी काट रहे हैं, खुद के हाथ से काट रहे हैं और जब गिरने वाले तो उनको पता है मैं गिरने वाला हूँ, तो वो खुद को जापान बोलेंगे, धक्का प्रूफ बोलेंगे. तो मेरा बोलना है, उन्होंने डॉक्टर के पास जाके खुद को एक बार चेक कराना चाहिए.
खेचून आणण्याचं एक मोलाचं काम केलेलं आहे. आदरणीय मंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनामध्येच व त्यांच्या अथक प्रयत्नामुळे पिंपळगाव राजा, जलंब, मेहकर आणि जळगाव जामोद असे पोलीस स्टेशनचे नवीन इमारतीचे बांधकाम मंजूर झालेले आहेत. त्याची कोनशिलेचा आज एक सुवर्ण असा योग इथे साधलेला आहे. यामध्ये मंत्री महोदय.